या ना, या पालकांना.
गेले आम्ही 3 दिवस त्याच विषयावर 4-5 दिवस
बरोबर. आता त्याचं म्हणजे तुम्ही कसं प्रश्न सोडवणार आहे साहेब?
इमारत ताब्यात घेऊन प्रश्न सोडवणार आहे.
बरोबर. घेऊन टाका साहेब. मॅडमनी ज्या दिवशी आदेश दिला, सर पण आले होते, त्या आदेशाचं उल्लंघन झालं साहेब. तिथं म्हणजे धक्काबुक्की चालू झाली. त्या दिवशी पालक निघून गेले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पण आले, पोलीस प्रशासन होतं, सगळ्या गोष्टी होत्या. जर शासनाचे जर निर्णय त्यांना मान्य नसतील साहेब, तर तुम्ही योग्य ती कारवाई करावी आणि लवकर विद्यार्थ्यांना न्याय द्यावा.
सांगितलं.
अक्षरशः मॅडमला पण शिवीगाळ करण्यात आली त्या दिवशी त्यांच्याकडून.
आम्ही कर्मचारी आहोत, आम्ही ऐकून घेऊ. काय आम्हाला आमचं काम काय की तुमची सोय झाली पाहिजे. आम्हाला आम्हाला दुःख वाटत नाहीये.
त्या मॅडमला ऐका ना, ऐका ना सर.
आम्हाला काय अडचण नाही. तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्यांची सोय व्हावी हीच आमची भूमिका आहे.
मॅडमला एवढे ते संस्थापकची पोरगी लहान बोलले ना, खरंच ते कायदा हातात नव्हता घ्यायचा.
तिथं त्यांच्या तिथं ते बोलले ते ठीक आहे,
तो विषय नाही हो, ते तर काही विषयच नाही. आम्ही लक्षातही ठेवत नाही, तो विषयच नाही. महत्वाचं आमच्यासाठी एवढंच आहे की मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये.
हो, आमचा विश्वास
विषय नाही, कोण कोणाला काय बोललं, काय झालं, हा चर्चेचा पण विषय नाही आणि
पण प्रशासनाला नाही काय बोललो.
आमचं म्हणणं काय साहेब, तुम्ही आजच्या आज आहे ना ती कारवाई करावी आणि विद्यार्थ्यांना न्याय द्यावा.
आजच्या आज म्हणजे सर आता आहे ना,
आता आम्ही सांगितले नेमकं, आता ती चर्चा करत बसू आम्ही काय करता येते. आमच्या आता चर्चा झाली, तिथं जाऊन काय करायचं आहे पोलीस प्रोटेक्शन म्हणून.
पोलीस भरपूर आहेत, 200 पोलीस आहेत तिथं.
तुम्ही बसले असं वाटतंय, पण मी
नाही, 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 आम्ही तुम्हाला कुठे काय
त्यांच्या सातत्यानं संपर्कात आहे.
तिथं आता सध्याला विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, प्रशासक आहेत आणि पोलीस तुम्ही मला
पोलीस
तुम्ही काय करणार आम्हाला सांगा साहेब.
सांगितलंय आम्ही शाळा ताब्यात घ्यायला.
कधीपर्यंत होईल साहेब ते?
आता इथनं उठून जातीलच ती.
हा, इथून म्हणजे उद्यापासून साहेब शाळा रेग्युलर चालू होईल का?
बोलतायत सर.
हो, बोलतायत. समजा एक मिनिट, एक मिनिट. समजा साहेब आज जर ताबा घेतला, समजा आता वाजले 3, 5 वाजेपर्यंत
5, 5:30.
हा, फक्त एक 2 मिनिटं वंदे मातरम शाळा चालू झाली असं
3 दिवस झाले पावसातून ना, काल तात्या दिवस
सर अक्षरशः व्हिडिओ आमचे
ताई, याच्या इथं मी सुनावणी प्रशासकाची घेतली ना, त्याच वेळात त्यांना सांगितलेलं ऑलरेडी.
त्याच्यामुळे तिथं आम्हाला पण
ते इथं पण येऊन बोलून गेली अशी.
आज प्रशासन होते, पण स्थानिक आमदारांनी तिथं नाही का त्यांना बोललो ऑफिसमध्ये ते गेले, कशा निमित्त गेले ते शाळेवरती पाहिजे का बाबा आमदारच्या ऑफिसमध्ये जाऊन
चांगली करायला पाहिजे.
आम्ही स्वतः डोळ्याने बघितलं की प्रशासक आज आमदाराच्या ऑफिसमध्ये होते.
शाळा चालू होईल.
सर आम्ही आता
म्हणजे रोज आम्ही येऊ शकत नाही.
वाघरे मॅडमनी सांगितलं होते प्रशासनावरून. वाघरे मॅडमनी परवा दिवशी शब्द दिला होता संध्याकाळी 7 वाजता की म्हणजे काल शाळा पोलीस प्रोटेक्शन मध्ये चालू होईल. काल देखील आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना शाळा उघडी नाही झाली. आम्ही उन्हातान्हात शाळा भरवली. त्यानंतर आमचे विद्यार्थी आणि पालक ज्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेची लर्निंग स्कूल आहे त्या ठिकाणी आम्ही विचार केला की बाबा करू, कारण उन्हातान्हात त्यांना फुल घामाने चक्कर यायला लागली पोरांना. त्यावेळेला आम्ही तो निर्णय घेतला. तर तिथं पण गेट लावण्यात आलं, कुलूप लावण्यात आलं. कोणाचं लर्निंग स्कूलचं
बोर्ड काढलाय.
बोर्ड काढले.
जवळपास पुणे महानगरपालिका
गेले होते, त्यांचं म्हणणे तिथे आम्ही ठरवलं गेलो, पण तिथे गेलो.
पुणे महानगरपालिकेच्या टॅक्स रुपये पैशातून ती इमारत तयार आहे तिथं, पण आम्हाला ही शाळा चालू झाली त्याची बाकीची काही गरज नाही.
विषय डायव्हर्ट करण्याच्या सरळ उद्यापासून
झाली पाहिजे. आम्हाला शाळा सुरू झाली पाहिजे.
कधी सुरू करणार ते सांगा, एवढं सांगा. उद्या सुरू करणार, परवा सुरू करणार, बाकी काय
बाकीच्या आश्वासन देऊन काही नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
ते आणि शिक्षणाधिकारी तिथं जातील, तिथल्या शिपायाला टाळा फोडायला सांगतील आणि इमारत आहे.
साहेब, आम्हाला
शिपायाला म्हणजे कोणाला?
लेखी शिपाई माणूस बसल्यावर माणसाला घेऊन जा, माणूस
ओके, पण शिपायाला म्हणजे कोणाला टाळा
अहो, तिथं असणार कोणतं शिपाई तोडलं ना, शाळा तिथं असणारा शिपाई तोडलं
ते यांची जबाबदारी.
नाही, टाळं तोडण्याची जबाबदारी त्यांची आहे. तुम्ही फक्त आम्हाला फक्त एवढं सांगा की शाळा आज टाळं तोडून शाळा कधी सुरू होईल, उद्या सुरू होईल, परवा होईल, त्यामुळे लोक
आजच सुरू करायचं आमचं.
ठीक आहे.
साहेब, आम्हाला लेखी द्या, विनंती साहेब. आज शाळा चालू करून लेखी द्या.
आज जर सोडली तर मुलं आमचे व्यवस्थित उद्या टायमिंगला येतात.
म्हणजे आम्हाला लेखी असेल ना?
हो सर, गरीब हातावरचे पोट आहे, रोज सगळं काम काम धंदे सोडून आहे साहेब.
साहेब, 2 मिनिटं.
तुम्हाला मी त्यांना सांगितले आणि आयुक्तांच्या तिथं जाऊन सुद्धा सांगितले, आयुक्त यांना समक्ष सांगितलं.
साहेब, तुम्ही लेखी देऊ शकत नाही?
अहो, आता समक्ष सांगितलं.
साहेब, आम्ही 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, साहेब, मॅडमला माहिती आहे तिथली परिस्थिती काय होती, तुम्ही नव्हते साहेब तिथल्या परिस्थिती बघायला साहेब.
फोन केला.
त्या लोकांनी परिस्थिती बघितली तिथली साहेब.
शिक्षक आहेत ना, तेवढे पालक आहेत ना, कामधंदा सोडून 300-300 पालक रोज तिथे येत आहेत. रोजीरोटीवरची पालक आहेत, बिगारी गौंडी काम करणारे पालक आहेत, ज्यांच्या हातावरचं पोट आहे. मग त्यांनी काय करायचं?
सर, तिथं मॅडमनी उद्यापासून मॅडमनी शाळा उद्यापासून चालू होणार म्हणजे धक्काबुक्की चालू झाली तिथं.
रोज काम सोडायचं आणि तिथे यायचं.
कोणाची?
त्या मॅडम बाप लेकीची.
आम्ही तर बालक लोक आणि आत्महत्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे प्रशासन आहे का नाही हे सांगा ना मला तुम्ही.
आमच्या मुलांनी काय करायचं साहेब? दहावीचा मुलगा आहे माझा.
सर, एक मिनिट सर, विद्यार्थी शाळा शिक्षण केलं का दादागिरी करायला येते?
काम सोडून कमवलं तर खाणं आहे आम्हाला
तिथे स्पॉन्सरची गरज काय शाळेत?
स्पॉन्सर शाळेच्या गेटवर स्पॉन्सर जर उभं विद्यार्थी, माझा विद्यार्थी शाळेत शिक्षण घ्यायला येतो का दादागिरी करायला येतो?
शाळा शिकायला येते.
मग स्पॉन्सरची गरज काय? मुलांच्या त्यावर काय परिणाम होणार मला सांगा? ते मुलं सगळ्यासमोर होती, मुलगी संस्थापकाची मुलगी घाणघाण शिवाय देते विद्यार्थ्यासमोर. मॅडम खरं का खोटं आहे? त्या दिवशी तुम्हाला काय करा, दादागिरीची भाषा, मुलावर काय परिणाम होईल? पहिली ते दहावीचे मुलं आहेत तिथं. हे तुमचे इंटरनेट तुम्ही बंद खोलीत काय पण करा, पण विद्यार्थ्यांच्या समोर स्पॉन्सर आणणं, लहान लहान शिवी देणं, अहो व्हिडिओ.
साहेब तर आम्हाला तुम्ही लेखी द्या, शाळा चालू होते.
आता आम्हाला उद्याची तारीख द्या.
तारीख नाही.
आज आम्ही मुलांसाठी दोस्त आम्ही आम्हाला लेखी आज आमच्या हातवरचं पोट आहे, आम्ही आहे ना काम सोडून तिथं बसलोय.
हो ताई, आम्हाला
कमवलं तर खाणार आहे आम्ही, तर खाणार नाही. आज तुम्ही तुम्हाला नंबर
सर, मी रिक्षावाला आहे, रोज माझा हप्ता रिक्षावर पोट आहे. 3 वर दिवस झाला माझा धंदा बंद.
अहो पण साहेबराव, एवढं माणसांची अवस्था अशी बेकार बिकट झाली.
मुलं बघा ना सर, तुम्ही बोलून
10,000 फी भरून साहेब.
सर, मी एकच मुद्दा आहे.
फुकट नाही देत ते शिक्षण.
आता समजा ठीक आहे, तुम्ही चालू करा, आज समजा चालू होईल. उद्या परत आज विश्वास झाला तर आपण काय करणार?
ते आम्हाला सर
ठीक आहे, आता तुम्ही लेखी नाही म्हणताय, तुम्ही समक्ष चला.
त्यांचे कार्यकर्ते आमच्यावर दादागिरी
एकच मिनिट, चालू करून घ्या. चालू करून झाल्यानंतर परत उद्या आल्यानंतर पुन्हा ते आणखी चार
बोला.
साठे.
बोला साठे सर, जरा
साठे साहेब, एक लेखी पत्र ह्यांच्या नावे करा शिक्षण अधिकाऱ्यांना. म्हणून विद्यालय चालू करा. बस तुम्हाला लेखी मिळाली.
सर, एक फक्त माझी शंका जी आहे की चालू करून घेतल्यानंतर उद्या जर समजा त्यांनी त्या मुलाची जर समजा उद्या विश्वास निर्माण केला
तर पोलीस प्रशासन त्याला अटक करेल.
हेच पाहिजे.
त्याने अडथळा आणला की पोलीस प्रशासनाला अटक करायच्याशिवाय पर्याय नाही आहे.
पालकर साहेब, हाच विषय मॅडमनी आदेश दिल्यानंतर का नाही झाला?
आम्ही FIR काल दाखल केला.
केलाय का?
काय म्हणतो?
पोलीस स्टेशनला FIR दाखल केलेला आहे.
जीव मारण्याची
अहो, पोलीस प्रशासन घेईल ना त्यांना ताब्यात.
आता तोच विषय म्हणून तुमचा मुद्दा आपण की त्यांनी तक्रार नोंदवली आहे, काय झालं तर पोलीस कारवाई केली
तो मरत नाही, तो नाटक करत असतो.
त्याचं पण पत्र घेऊन द्या आम्हाला.
त्याची पोरगी पण अंगावर धावून जाऊन हात उचलती हे सगळे.
तुझ्या घरात शाळा भरून म्हणते
त्यांनी अडथळा केला की पोलीस प्रशासनाने त्यांना उचलावं.
त्यांना उचलावं.
फक्त आता तुम्हाला पहिल्यांदा ते कुलूप जाऊन उघडावं लागेल, तरच पुढची प्रोसेस होईल. म्हणजे कुलूप उघडून तुम्ही शाळा चालू केली आणि अडथळा आणले तर त्यांना उचलता येईल.
हा हा.
मेसेज पाठवतात ते सर शाळेचे की शाळा बंद आहे.
ते नाही पाठवीत, पोरगी पाठवते.
शाळेचा आता मेसेज पाठवले आमच्या ग्रुपवर की शाळा बंद आहे.
रोजच मेसेज येतो.
रोजच
तिथं मेसेज आहे.
अहो, येऊ देत ना message.
अहो, ते यायला त्याचा काही विशेष नाही आहे.
येऊ दे.
काही करा, फक्त शाळा चालू राहू द्या, बाकीचं काय नाही, तुमच्या पद्धतीने काही करा.
करायचा होता ना. शाळा ज्यावेळेला सुरू केली त्यावेळेला त्यांनी स्वतःहून सुरू केली ना, का शासन त्यांच्याकडे गेले ते तू शाळा सुरू कर म्हणून? त्यावेळेला त्यांनी विचार करायचा होता ना, बाबा मी ह्या इमारतीत शाळा भरवू का भरवू नको.
नाही नाही सर, ते तर तिथे गेलं असतं ना.